नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Dr Saroj Kokane from Kolhapur. विद्यार्थी मित्रांनो, नीट रिझल्टला उशीर का होत आहे आणि रिझल्ट आपला कधी लागू शकेल ह्याच्याविषयी अगदी मी तुम्हाला आपली ही न्यूज घेऊन आलेली आहे. तुम्ही स्क्रीनवरती पाहत असाल, कालच ही 11 तारखेला न्यूज दुपारी 3 वाजता टाइम्स ऑफ इंडियामध्ये अगदी प्रकाशित केलेली आहे आणि जे हिंदी न्यूजपेपर आहे भास्कर, त्या न्यूजपेपरमध्ये सुद्धा अगदी पूर्णपणे ह्याच्यात सांगण्यात आलेलं आहे. तर तुम्हाला मी टाइम्स ऑफ इंडियाची न्यूज पूर्णपणे स्क्रीनवरती दाखवत आहे. तुम्ही पाहू शकता की नीट UG परीक्षेमधील चुकांबद्दल विद्यार्थ्यांनी चिंता व्यक्त केलेली आहे, असंही पूर्णपणे न्यूजमध्ये काल 11 तारखेला सांगण्यात आलेलं आहे. विद्यार्थी मित्रांनो, तर ते काय आहे अगदी तुम्ही शेवटपर्यंत पहा व्हिडिओ, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल. तर 4 मे रोजी आपली जी नीटची एक्झाम झालेली होती त्याच्यामध्ये अगदी शिकर आणि गुजरातमध्ये उमेदवारांनी चुकीच्या पानांसह पुस्तिका चुकीच्या असल्याचं अगदी तिथं नोंदवलेलं आहे आणि चुकीच्या क्रमांकामुळे काही विद्यार्थ्यांनी चुकीचे उत्तरे दिलेली आहेत असंही त्यामध्ये सांगण्यात आलेलं आहे. पालकांनी गुजरात सरकारकडे NTAकडे तक्रार दाखल केल्या आणि NTAने त्याच्यावरती अगदी नकार दिलेला आहे असं ह्या न्यूजमध्ये सांगण्यात येत आहे. तर 4 मे रोजी आपली जी एक्झाम झालेली होती ही परीक्षा अगदी सुरक्षितपणे पार पडली असंही अगदी शिक्षण मंत्र्यांनी राज्य अधिकाऱ्यांना अगदी तिथे सुरक्षा उपाययोजनासुद्धा वाढवल्या होत्या, त्यामुळे अगदी ह्याच्यामध्ये व्यवस्थित एक्झाम पार पडली असंही तिथे सांगण्यात आलेलं आहे. आणि त्यानंतर आपल्याला ह्या न्यूजमध्ये विद्यार्थी आणि पालकांनी प्रश्न पत्रिकेतील चुका आणि तक्रारींचे निवारण होण्यास अगदी विलंब याबद्दल गंभीर चिंता व्यक्त केलेली आहे आणि NTAकडे अगदी प्रतिसाद देण्याची विनंतीही केलेली होती त्यांनी. आणि त्यानंतर या महिन्याच्या अखेरीस आपला रिझल्ट अपेक्षित आहे, म्हणजे जून एंडपर्यंत आपला हा रिझल्ट येण्याची शक्यता आहे. अगदी MBBS, BDS जे आयुषचे जे कोर्सेस आहेत त्याच्याविषयी अगदी पूर्णपणे विद्यार्थ्यांना अगदी रिझल्टसाठी उत्सुकता आहे. तर त्या सर्व विद्यार्थ्यांसाठी अगदी रिझल्ट जो येणार आहे तो जून अखेरीस येणार आहे असं हे या न्यूजमध्ये सांगण्यात आलेलं आहे. आणि जे काही 20-22 लाख विद्यार्थी आपली नीट एक्झाम दिलेली आहे तर त्या त्या विद्यार्थ्यांसाठी अगदी हे खूप महत्त्वाचा विषय आहे की त्यांना रिझल्ट कधी लागणार आहे त्याच्याविषयी अगदी खूप उत्सुकता आहे. आणि शिकर आणि गुजरातमध्ये उमेदवारांना चुकीच्या पद्धतीने दिलेल्या पान क्रमांकासहित चुकीच्या पुस्तिका मिळाल्या आहेत असंही त्या न्यूजमध्ये सांगण्यात आलेलं आहे. आणि तिथे उदाहरण पण दिलेलं आहे की शिकरमध्ये पेपर कोड 47 मिळालेल्या विद्यार्थ्यांना प्रश्नपत्रिकेची पाने व्यवस्थित नसल्याचे आढळलेले आहे. तर गुजरातमध्ये विशेषतः जामनगरमध्ये गुजराती माध्यम पेपर कोड नंबर 48 वापरणाऱ्या उमेदवारांनाही अशी समस्या आलेली आहे असं तिथे सांगण्यात आलेलं आहे. आणि प्रश्नपत्रिकेतील चुकीच्या पानांच्या क्रमांकामुळे, जसे की प्रश्न 7 नंतर प्रश्न 15 डायरेक्ट आलेला आहे असं तिथं म्हणणं आहे. तर काही उमेदवारांनी चुकीच्या प्रश्नांसाठी जे काही आपल्याला इथं सांगितलेलं आहे की उत्तरपत्रिकेवरील योग्य संबंधित वर्तुळे शोधण्यात मौल्यवान वेळ वाया घालवला असंही तिथे म्हटले गेलेलं आहे. तर हे टाइम्स ऑफ इंडियामध्ये हे न्यूजमध्ये पूर्ण डिटेल्स अगदी सांगण्यात आलेलं आहे की परीक्षेनंतर पालकांनी गुजरात सरकार आणि NTAकडे औपचारिक तक्रारी सादर केलेल्या आहेत. तर ज्यात पुरावा म्हणून त्यांनी अगदी पुस्तिकांच्या स्कॅन केलेल्या प्रती जोडलेल्या आहेत आणि विद्यार्थ्यांनी परीक्षेदरम्यान हा मुद्दा उपस्थित केला होता, परंतु त्यांचा पेपर सोडवण्यास त्यांना अगदी सांगण्यात आलेलं आहे. आणि असे एका पालकानेही तिथे लिहिलेलं आहे. राज्याच्या एका अधिकाऱ्याने अशा तक्रारी मिळाल्याची पुष्टी त्यांनी तिथे NTAकडे सुद्धा अगदी त्यांनी सांगितलं होतं, पण त्या NTAने तिथे त्यांनी नकार दिला आहे असंही त्या न्यूजमध्ये स्पष्ट करण्यात आलेलं आहे. परीक्षक आणि प्रशिक्षण तज्ज्ञांनी काही प्रश्न वैद्यकीय अभ्यासक्रमाबाहेरील असल्याचंही अगदी तिथं सांगण्यात पूर्णपणे आलेलं आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि पुढे त्यांनी अगदी सांगितलेलं आहे की कोड नंबर 47 मधील जो प्रश्न होता 38, हे एक उदाहरण त्यांनी तिथं दिलेलं आहे. आणि असे खूप सारे बरेच उदाहरण तिथे त्या भास्कर न्यूजपेपरमध्ये सुद्धा अगदी त्यांनी तिथे सांगण्यात आलेलं आहे की जो काही आपल्याला हा पेपर होता 47 नंबरचा, तर त्यामध्ये त्यांनी अगदी 8 नंबर जो क्वेश्चन होता त्यानंतर डायरेक्ट त्यांनी 17 नंबरवरचा एकदम क्वेश्चन आला आणि परत आणखीन त्यांनी क्रमांकही दिलेले आहेत की 23 नंबर क्वेश्चन नंतर डायरेक्ट त्यांनी 53वा क्वेश्चन दिलेला आहे. त्या भास्कर न्यूजपेपरमध्ये पूर्णपणे डिटेल्स सांगण्यात आलेले आहे. तुम्ही तो पेपर काढून अगदी व्यवस्थित वाचा म्हणजे तुम्हाला ह्याच्याबद्दल पूर्ण कळेल. आणि 24 क्वेश्चन नंबर नंतर डायरेक्ट 9 नंबर आलेला आहे, 80 नंबर नंतर डायरेक्ट 24 नंबर आलेले आहे. असे खूप सारे तिथे त्यांनी हिंदी न्यूजपेपरमध्ये क्वेश्चन्स क्रमांक बुकलेट 47चा जो होता बुकलेट क्रमांक आपला जो क्वेश्चन होता पेपर, तर त्याच्यामध्ये अगदी 16 नंतर 30 डायरेक्ट आलेला आहे क्वेश्चन, 40 नंतर 25 आलेला आहे, 32 नंतर 41 आलेले आहे. असे खूप सारे क्वेश्चन्स आलटून पालटून खूप अगदी वेगवेगळे नंबर्स तिथे सांगण्यात आलेले आहेत. अगदी तुम्ही तो न्यूजपेपर व्यवस्थित वाचा म्हणजे तुम्हाला त्याच्याबद्दल पूर्णपणे डिटेल्स माहिती पण मिळेल. आणि त्यानंतर त्यांनी तिथे असं सांगण्यात आलेलं आहे की NTAच्या अधिकाऱ्याने आपल्याला तिथे एक अभ्यासक्रमिका सर्व प्रश्न निर्धारित अभ्यासक्रमिका होते आणि उत्तरपत्रिका प्रकाशित करण्यात आल्या आहेत. उमेदवारांकडून हरकती मागवण्यात आल्या आहेत. विशेष म्हणजे परीक्षे समितीद्वारे त्यांची समीक्षा केली जात आहे, त्यामुळे या चुकीच्या छापील आणि अनुक्रमित नसलेल्या पानांबद्दलची चिंता दूर होत नाही असंही त्या न्यूजपेपरमध्ये पूर्णपणे सांगण्यात आलेलं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, त्यामुळे अगदी आपल्याला हा नीटचा जो रिझल्ट आहे तो उशिरा लागण्याची कारणं त्यांनी तिथे पूर्णपणे इथं दिलेली आहेत. न्यूजपेपरमध्ये सुद्धा सांगण्यात आलेलं आहे की आपला जो नीटचा रिझल्ट लागण्यासाठी उशीर का होत आहे आणि तो कधी लागू शकतो, त्याच्याविषयी पण अगदी पूर्णपणे ह्या न्यूजमध्ये सांगण्यात आलेलं आहे. तर रिझल्ट हा आपला म्हणजेच जून एंडपर्यंत लागण्याची शक्यता आहे. तर ओके मित्रांनो, असेच जर तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ पाहायचे असतील तर तुम्ही नक्कीच आमच्या ह्या लाईकला सबस्क्राईब करून ठेवा आणि गरजूंना पण हा व्हिडिओ सेंड करा. त्यांना पण ह्याची अगदी पूर्णपणे कल्पना येईल की रिझल्ट आपल्याला कधी लागणार आहे आणि रिझल्टला आता उशीर का होत आहे, त्याच्याविषयी अगदी मी थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. ओके मित्रांनो, ऑल the best. Jai Hind, Jai Maharashtra. Thank you.